नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण डब्यासाठी बटाटा आणि फ्लॉवरची भाजी करणार आहोत. एकदम झटपट सोप्या पद्धतीने आणि एकदम चवीला मस्त अशी खमंग होते आणि कुठल्याही आपण जास्त इथं मसाला वापरलेला नाही. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं मी एक पाव फ्लॉवर घेतलेला आहे आणि 2 ते 3 बटाटे घेतलेले आहेत. इथं तुम्ही प्रमाण कमी अधिक करू शकता. तर ज्यांना बटाट म्हणजे फ्लॉवर आवडत नाही ते बटाटं खाऊ शकतात. तर इथं लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी 10-12. आपला देशी लसूण आहे, जरी कमी जास्त टाकला तरी पण एकदम भाजी छान होते. आपण इथं कांदा टोमॅटो काहीच वापरणार नाही. तर लसूण ठेसून घेतलेला आहे मी. तर हमेशासारखं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यात आपण जेवढं वापरतो तेवढंच तेल वापरायचं, काही जास्त पण नाही वापरायचं. तेल गरम झालं की जिरी मोहरी लसणाची फोडणी मारायची. चांगला लसूण थोडा हलका रंग बदलून द्यायचा लसणाचा आणि मग आपण हे बटाटा आणि फ्लॉवर टाकून घ्यायचं. चांगलं मस्त असं परतून घ्यायचं, कारण आपण इथं पाण्याचा एक टिपका पण वापरणार नाहोत, कारण ही वाफेनेच भाजी वाफलते आणि मस्त लागते. आणि ज्यांना आवडत नाही ना फ्लॉवर ते बटाटं काढून खातेत, आपण असंच करत असतो. तर आता ही चांगलं परतून घेतलं मी बटाटा आणि फ्लॉवर आणि मग हळद आणि मीठ ह्याच्यातच आपण भाजी वाफलवून घेणार आहोत 50 ते 60%. तर हळद आणि मीठ मी अगोदरच टाकून घेतलेलं आहे. आता मी मिक्स करून आता याला झाकून ठेवते 5 मिनटं. मधून मधून आपण सारखं हलवत राहायचं आणि थोडंसं लाल लाल असे डाग यायला लागले की मग आपण पुढं कट मसाला म्हणजे थोडासा मसाला वापरणार आहोत ते सांगते. तर आता मी 2 ते 3 वेळा इथं मधून मधून हलवून घेतलं, मस्त असा वास सुटलेला आहे इथं. आणि थोडेसे डाग डाग पडलेले पण भाजीला छान दिसते बटाट्याला आणि फ्लॉवरला. तर तुम्ही डाग पाडून घेऊ शकता. तर आता चांगलं मस्त असं वापरलेलं आहे. इथं मी थोडीशी धनिया पावडर वापरलेली आहे 1 चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा आणि जे आपलं हमेशा आपण जे घरचं साठवलेलं काळं तिखट असतं ते मी 1 चमचा टाकलेला आहे. अजून थोडंसं वरती एक्स्ट्रा टाकलेलं आहे. चांगलं मिक्स मस्त करून घ्यायचं, एकदम सगळीकडं मसाला लागला पाहिजे. आणि परत मग आपण जे हमेशा भाजीला जे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट असतं ना ते पण मी दोन चमचे वापरणार आहेत, कारण आपण इथं कांदा टोमॅटो काहीच वापरलेलं नाही. तर ह्याची शेंगदाण्याच्या कुटाने अजून मस्त अशी भाजी लागते. चांगलं मिक्स करून घ्यायचं, झाकून ठेवायचं आणि मग राहिलेला जो मसाला तो थोडासा कच्चा पण भाजीचा असतो ते चांगलं वापरून घ्यायचं. तर भाजी मस्त अशी झालेली आहे आणि एवढी पटकीन झटपट होते, कुठलाही मसाला काही लागत नाही, काही झंझट, आणि मुलं पण आवडीनं खातात.
आणि घरी पण तुम्ही करू शकता. वरून चांगली मस्त अशी लई मोठी कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे एकदम छान भाजी लागते. तर इतकं मस्त भाजी झालेली आहे. वरण भात चपाती भाजी एकदम मस्त बेत असा होतो. आणि शिवाय डब्याला पाहिजे तर डब्याला पण घेऊ शकतात. तर भाजी इथं मस्त झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भाजी कशी वाटली, आवडला तर लाईक करा. कुठं जमलं नाही ते पण सांगा, नाही आवडलं तरी पण कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.